बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमध्ये भीषण पाणी टंचाईची शक्यता वर्तवली जाते. शहरातील सर्व भागांमध्ये पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक विभागात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. तर कोल्हापूर शहरामध्ये पाणी टंचाईची भीषण शक्यता आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापुरात गेल्या चार दिवसापासून पाणीबाणी चालू आहे. कोल्हापूर शहरातील पूर्ण शहराला पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. त्यामुळे कोल्हापूर महापालिकेने टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसापासून, गेल्या चार दिवसापासून म्हणजे कोल्हापूर शहरात प्रत्येक ठिकाणी पाणी आलेलं नाही. यासाठी महिला प्रत्येक ठिकाणी वन वन फिरत आहेत आणि जिथं पाणी भेटेल त्या ठिकाणी आपलं पाणी भरण्यासाठी जात आहेत. कोल्हापुरातील थेट पाईपलाईन काळंबावाडी ही बंद पडली तर कोणत्याही परिस्थितीत पाणी शहराला मिळत नाही. त्यामुळे कोल्हापूर शहराला पाणी विस्कळीत झालेलं आहे. कोल्हापूर शहरातील सगळ्या ठिकाणी पाण्याची आता कमीत कमी वापर करा आणि ज्या पाणी साठवा असंच सगळीकडे सांगितलं जात आहे. परंतु कोल्हापूर शहरामधील पाण्याची ही भीषणता ओळखून महापालिकेनं प्रत्येक ठिकाणी टँकर पुरवले आहेत. परंतु आता हे टँकर किती भागात जातील आणि किती ठिकाणी याचा पाणी पुरवठा होईल हे पाहणं गरजेचं आहे. गेल्या चार दिवसापासून महिला वर्गाचा सगळ्यात जास्त त्रास होत आहे आणि पाण्यासाठी वन वन फिरत आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.